या गावचा पैलवान विजयी झाला.
हे पहा, दोघांना फेटे बांधा.
फेटे बांधा, चला.
तत्पूर्वी
बोर सर कुठे आहेत?
इथं घ्या. तत्पूर्वी आपले नगर तालुक्याचे PI सन्माननीय गीते साहेब की एक कुस्ती क्षेत्रातले अत्यंत जाणते व्यक्तिमत्व आहे. सगळ्या नवोदित खेळाडूंना आणि मोठ्या जाणत्या पैलवानांनाही थोडंसं मार्गदर्शन करतील. कुस्ती थांबा थोडी, 2 मिनिटं थांबा रे.
अगदी मोलाचं, दोन शब्दात बोलले पण अगदी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे गीते साहेबांनी. काळाची गरज आहे गीते साहेब.
चला, कुस्ती गीते साहेबांच्या हस्ते.
खूप मोठा सल्ला दिलेला आहे तुम्ही आज कुस्तीला या पैलवानाला.
गुरु शिष्याची जोडी कुस्ती लावते हे अशोक pehalwan शिर्के आणि गीते साहेब.
गुरु शिष्याची जोडी, एकाला लाल दोघालाही लाल मातीला जन्माची भाकरी मिळवून दिली.
हो.
गीते साहेब खाकी वर्दी शोभतात आणि अशोक शिर्के साहेब भारतीय सेना दलामध्ये होते, रिटायर. ए थांब जरा, थांबा मामा, आजोबा, आजोबा थांबा, आजोबा थांबा.
थांबा. आणि त्यांचे गुरु रघुनाथ पवार.
आणि रघुनाथ पवार, पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देणारे रघुनाथ दादा पवार, तेही
कुस्ती करा रे.
शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी.
शिवराज कारले.
त्याचबरोबर राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवून दिलं या महाराष्ट्राला रघुनाथदादा पवार यांनी.
चला, विकास पुढची कुस्ती तयार करा. पुढच्या कुस्तीचा पुकार द्या.
सुजित कोंडलकर चल लवकर, प्रतीक कराळे चला, कांडेकर आणि मयूर जपे, अंकित धुळगण, गोवर्धन शिंदे, आकाश गोडके चला, विजय पवार.
सुजित कांडेकर. माऊली अलबर
ए विजय पवार आलाय का? विजय
येतोय.
इथं चालणार नाही माझ्याजवळ. विजय लवकर यायचं.
मध्ये घ्या, मध्ये घ्या कुस्ती.
मनोज फुले पैलवान आला आला म्हणून चालणार नाही. विजय लवकर यायचं. तुझा वस्ताद लाईव्ह मैदान बघतोय, लवकर चल विजय.
चला, बाकीच्या पैलवानांनी अंग तापवायला गेलं लगेच.
आलाय का? ए विजय आलाय का रे?
माऊली थांब. लौकिक आलाय का चौगुले?
विजय पवार लवकर चला. मंदार मेत्रे, अनिकेत शिंदे 2 नंबरचे पैलवान तयारी करून या.
लौकिक चौगुले. डबकी.
तुषार अरुण, विश्वंभर खैरे, पुढले कार्यक्रम आहेत गावात, नोंद घ्या.
हॅलो,
प्रतीक दादा बरोबर आहे ना? पुढील कार्यक्रम सुद्धा होणार आहे.
जोड नसेल तर आम्हाला सांगत त्या जोडलेला कोण नवीन आला तर
नाही नाही, तो सांग, निश्चित सांगणार, निश्चित 100%.
त्यो सांगत चला आम्हाला, नाही तर आम्ही काय याच्यात नवीन आहे, कोणी कोणा संग भिडायचा.
या वरल्या नाही तुम्ही, नाही नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. एवढे मोठे दोन वस्ताद आखाड्यावरती उभे आहेत. अनिल गुंजाळ कुस्त्या जोडण्यात फार मोठा हातखंडा आहे अनिल गुंजाळ वस्तादचा, आणि इकडे समोर उभा असलेला विष्णुपंत खोसे. हे तर नगर जिल्ह्यातले दोन चमकते सितारे.
एक विशेष उल्लेख करतो, महाराष्ट्र केसरी अशोक शिर्के वस्ताद गीते साहेब, अशोक शिर्के वस्तादनी अनेक पैलवानला जन्माची भाकरी मिळवून दिलेली, आर्मीमध्ये सर्व्हिसला लावलेला आहे. कधी पुढे येऊन सांगितलं नाही, कधी पुढे पुढे करत नाही. एक प्रसिद्धी पराडमुख वस्ताद अशोक शिर्के वस्ताद, कधी पुढे पुढे करणार नाही. मैदानाला आले तर लांबच बसणार. नोंद घ्या, ह्या नगर जिल्ह्याला मानाची गदा मिळून दिली 1997 ला.
हाताची
पहिली गदा मिळून दिली गुलाब बर्डे वस्तादनी. गुलाब बर्डे राहुरी, नगर जिल्ह्याला मानाचं पान मिळून दिलं.
तात्या, बाकी कुस्त्या घ्यायच्यात आपल्याला.
अतिशय गरीब परिस्थिती. गीते साहेबांनी जे मगाशी दोन शब्दात जे मनोगत मांडलं ते अगदी मला पटलेलं. आता पैलवान जर पदक मिळवलं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत, लगेच रोजीरोटीचं बघायचं, नोकरीचं बघायचं. अरे लवकर येऊ द्या, आला आला म्हणून चालत नाही दादा. आणखी धुळगंड आलेला आहे, लवकर ये बाळा.
कुस्ती होत नसेल तर सोडून दे.
खरोखर एक सुंदर मैदानचं आयोजन नियोजन केलेलं आहे.
तात्या सोडून लावा, सोडून लावा,
प्रतीक दादा शेळके, गावचे लाडके सरपंच, विद्यमान सरपंच, त्याचबरोबर मान्य श्री pehalwan अनिलजी मेत्रे, माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य
सोडून लावा. हे पहा,
यांनी फार चांगलं नियोजन केलेलं आहे.
पंचांनी या कुस्तीला 2 मिनिटाचा वेळ दिलेला आहे.
मदने लढतोय काय गुंजाळ? मदने लढतोय. हा, मदने मेजर साहेबांचा चिरंजीव लढतोय बघा. करंजीला फार चांगली कुस्ती केलेली आहे त्या मदनेनं. एक नव्या दमाचा पैलवान आहे, नौका पैलवान. आणि ए बाळा फिरता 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 मुलतानी लावण्याचा प्रयत्न मदनेचा. कुस्ती करा मनोज विजय. चला अंकित धुळगंड आला का? मयूर जपे हात वरती कर आलेला. मयूर हात वरती कर परत आला मयूर जपे अंबिलवाडीला सरावाला. अंकित धुळगंड बिरादार कुस्ती संकुल पाळणे. संदीप कावरेचा पट्टा आत या लवकर.
हाती भाऊ इकडे या. फेटेवाले
मयूर जपे हा मिलिंद जपे
वाड्यापार्क तालीमचे वस्ताद
तात्या, ज्या बाकीच्या कुस्त्या राहिलेल्या आहेत त्या सोडून घ्या,
अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर
यांचा सन्मान होतो.
घ्या सोडून ती कुस्ती.
परिषदेचे अध्यक्ष मिलिंद भाऊ जपेचा तो चिरंजीव आहे.
आता आहे ना निवेदक, जे आपल्या कुस्ती आहेत.
बोला.